नमस्कार. आता इथे अथर्व विचारे हा घाबरून पळून गेलेला असतो. तो त्याच्या गर्लफ्रेंडला सांगतो, जर मी इथे राहिलो आणि त्यांच्या बाजूने साक्ष दिली किंवा त्यांच्या विरोधात साक्ष दिली तर कोण ना कोणतरी मला मारणारच आहे, त्यापेक्षा मी इथून पळून जातो. आणि तो पळून जातो. आता तिथे अर्जुन येतो आणि चैतन्याला विचारतो, चैतन्य, अथर्व विचारे कुठे आहे? त्याला उद्या कोर्टात घेऊन जायचं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन, अथर्व विचारे पळून गेला. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन त्याला इकडे तिकडे शोधतो पण तो त्याला कुठेच सापडत नाही. चैतन्य म्हणतो, अरे तो खिडकीतून पळाला. अर्जुन म्हणतो, हा आपल्या केसचा खूप महत्त्वाचा पुरावा होता. चैतन्य, काय करायचं आता आपण? एक काम कर, त्याचं लोकेशन, त्याचे कॉल लॉग्स, मेसेजेस सर्व ट्रेस कर. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठीक आहे. चैतन्य कदमांना सांगतो तर सगळं ट्रेस करायला. त्यानंतर सगळं डिटेल्स चैतन्याच्या फोनवर येतात. तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगतो, अर्जुन हे बघ, त्याचं को लोकेशन तर ट्रेस होत नाही आहे, पण त्याचे कॉल लॉग्स आणि मेसेजेस ट्रेस झाले आहेत. तो आपल्याला घाबरून पळाला आहे आणि त्यांनी आपला नंबर ब्लॉकसुद्धा केला आहे. आता तो रत्नागिरीला चालला आहे. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, म्हणजे चल, आपल्याला तो सापडू शकतो. आणि इथे अथर्व विचारे रत्नागिरीकडे जायला निघालेला असतो आणि अर्जुन आणि चैतन्य सुद्धा अथर्व विचारेला थांबवायला रत्नागिरीकडे यायला निघालेले असतात. इकडे सायली सुद्धा देवाचा धावा करत असते की देवा, अथर्व विचारे सापडू दे, तो सापडला तरच आमचे मधुभाऊ निर्दोष सुटू शकतात. कारण अर्जुनने सायलीला फोन करून सांगितलेलं असतं की अथर्व विचारे पळाला आहे. तर सायलीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं, ती सारखी देवाची प्रार्थना करत असते. अर्जुनने सांगितलं असतं, अथर्व विचारे हा रत्नागिरीला जायला निघाला आहे, मी आणि चैतन्य जाऊन त्याला बघतो. इथे सायली नुसती देवाजवळ प्रार्थना करत असते की देवा काही कर, पण तो अथर्व विचारे सापडू दे. तो जर सापडला, त्याने जर साक्ष दिली तरच मधुभाऊ सुटू शकतात आणि साक्षीला योग्य ती शिक्षा होऊ शकते. देवा, तुला सुद्धा माहीत आहे की खरी गुन्हेगार ही साक्षी आहे आणि मधुभाऊंना नको त्या गुन्ह्याखाली अडकवलं जात आहे आणि त्यांनी शिक्षासुद्धा भोगली आहे. साक्षीला काही शिक्षा मिळाली नाही, पण आता तुला न्याय देवा करावाच लागेल. आता अथर्व विचारे सापडलाच पाहिजे आणि इथे साक्षीला शिक्षा झालीच पाहिजे. इकडे अर्जुन आणि चैतन्य एकदम फास्ट गाडी मारतात आणि रत्नागिरीच्या इथे एका गाडीतून अथर्व विचारे हा उतरत असतो. अर्जुनचं लक्ष अथर्व विचारेकडे जातो. अर्जुन म्हणतो, चैतन्य तो बघ अथर्व विचारे, चल पटकन. चैतन्य बाजूला गाडी लावतो आणि दोघेही तिथे पळत जातात आणि अर्जुन त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, अथर्व विचारे. आता शेवटी अर्जुनने अथर्व विचारेला शोधून काढलेला आहे आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तू पळून का जात होतास? सांगितलं ना काही होणार नाही, विश्वास ठेव, का घाबरतोस तू, मी आहे ना, चल आत्ताच्या आत्ता तू घरी चल. आणि अर्जुन हा फरफटत अथर्व विचारेला घरी घेऊन येतो आणि उद्या दुसऱ्या दिवशी तो आता त्याला कोर्टात घेऊन जाणार आहे. जेव्हा अथर्व विचारेला कोर्टात बघून साक्षी आणि महिपतचे तर चांगलेच धाबे दणाणणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.